प्रारूप मतदार यादीवर आक्षेपांचा निपटारा करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत थेट रस्त्यावर उतरून नागरिकांशी संवाद साधत आहे.
महानगरपालिका याद्यातील त्रुटीचा मुद्दा राज्यभर गाजतोय. याविरोधात महानगरपालिका प्रशासन जोरदार कामाला लागले आहे. महानगरपालिका आयुक्तांनी प्रभाग क्रमांक सहा आणि तीन येथील रशीदपुरा गणेश कॉलनी या भागातील भेट देऊन प्रारूप मतदार यादी याबद्दल नागरिकांचे आक्षेप ऐकून घेतले होते. आयुक्तांनी प्रत्येक प्राधिकृत अधिकारी यांना फक्त सूचना केली होती की त्यांनी प्राप्त झालेल्या आक्षेपांची स्वतः पडताळणी करणे आणि त्यांच्या खाली नेमून दिलेल्या प्रगणक अधिकारी यांच्या पाठपुरावा करून आदल्या दिवशी स्थळ पाहणी आणि पंचनामा करून अहवाल घ्यावे. या सूचनांचे पालन करून दोनही अतिरिक्त आयुक्त, सर्व प्राधिकृत अधिकारी आणि प्रगणक अधिकारी फील्डवर जाऊन स्थळ पाहणी आणि पंचनामे करून आक्षेपांचा निपटारा करत आहे. उपायुक्त विकास नवाळे आणि प्राधिकृत अधिकारी संजय कोंबडे तसेच संबंधित प्रगणक अधिकारी आणि इतर यांनी आज प्रभाग क्रमांक सव्वीस आणि एकोणतीस येथील सातारा तांडा या भागात नागरिकांच्या आक्षेप ऐकून घेतल्या. प्रत्येक प्राधिकृत अधिकारी यांनी सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीन वेळेला बैठका घेऊन आपापल्या नेमून दिलेल्या प्रभागातील सर्व आक्षेपांची पडताळणी करून आणि पंचनामा करून एका दिवसात प्रारूप मतदार यादीत दुरुस्त्या करावे असे निर्देश प्रशासकांनी दिले होते. या निर्देशांचे पालन करून संबंधित अधिकारी प्रारूप मतदार यादीवर आक्षेपांचा निपटारा एका दिवसात करत आहे. महानगरपालिका क्षेत्रात छत्रपती संभाजीनगर पूर्व, पश्चिम, मध्य विधानसभा मतदारसंघ येतात. त्याशिवाय फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचा काही भाग महानगरपालिकेच्या क्षेत्रात येतो.